राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. नागपूर येथील राजभवनामध्ये आज जे महायुतीचे आमदार आहेत त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. यामध्ये तेहतीस कॅबिनेट पदं तर जी सहा आहेत ती राज्यमंत्री पदं जी आहेत ती महायुती सरकारकडून या आमदारांना देण्यात आलेली आहे. यामध्ये अनेक नवीन चेहरे जे आहेत त्यांना संधी देण्यात आलेली आहे. परंतु असं असताना जे अनेक नामांकित चेहरे आहेत, मोठे चेहरे आहेत, अशांना मात्र डच्चू मिळाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सर्वाधिक आधी आपण हे जाणून घेऊया की ज्या ते जे तेहतीस कॅबिनेट मंत्रिपदं मिळालेली आहेत किंवा जी सहा राज्यमंत्री पदं मिळालेली आहेत त्यामध्ये नवीन चेहऱ्यांना जी संधी मिळालेली आहे त्यामध्ये अनेक नवे चेहरे जे आहेत म्हणजे भाजपाकडून नितेश राणे असतील किंवा मग नरहरी झिरवाळ हे जे अजित पवार गटाचे आहेत यांना संधी देण्यात आलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेकडून भरत गोगावले यांचं अखेर मंत्रिपदाचं स्वप्न जे आहे ते साकार झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे अनेक चेहरे जे आहेत ते महायुती सरकारनं मंत्रिपदी आणल्याचं पाहायला मिळतंय. तसंच चार लाडक्या बहिणींनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यामुळे जे एकोणचाळीस मंत्री जे आहेत ज्यांनी शपथ घेतली आहे त्यामध्ये चार महिला असल्याचं आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे. आणि आता ज्या मोठ्या नेत्यांना म्हणजे जे मोठे मंत्री होते त्यांना डच्चू देण्यात आलेला आहे. त्यामध्ये भाजपाचे Sudhir Mungantiwar आणि रवींद्र चव्हाण यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली नाहीये. त्यांना डच्चू जो आहे तो भाजपाकडून देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तसंच शिंदेच्या शिवसेनेकडून Deepak Kesarkar, Abdul Sattar यांना मंत्रिपदाची शपथ घेता आलेली नाहीये, त्यांना संधी जी आहे ती देण्यात आलेली नाहीये. तसंच अजित पवारांकडून Dilip Walse Patil असतील, Dharmarao Baba Atram असतील यांनी देखील शपथ घेतलेली नाहीये. तसंच Chhagan Bhujbal हे मोठं नाव देखील जे आहे ते आता मंत्रिमंडळामध्ये आपल्याला दिसणार नाहीये. या सर्व दिग्गजांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली नाहीये. यांना महायुतीकडून म्हणजेच भाजप असेल, अजित पवार गट, शिंदेची शिवसेना यांच्याकडून डच्चू देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे कुठेतरी नाराजीचे सूर जे आहेत ते उमटताना पाहायला मिळत आहेत. जेव्हा हे मंत्रिमंडळ जो शपथविधी आहे तो सुरू होता त्याच वेळेला आपण पाहिलं तर शिंदेच्या शिवसेनेतून नाराजी आहे ती समोर आलेली होती. भंडाऱ्याचे जे आमदार आहेत त्यांनी आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला. तसंच रिपाई हे जे महायुतीचा जो घटक पक्ष आहे, भाजपाचा जो मित्र पक्ष आहे रामदास आठवले यांनी आपली नाराजी जी आहे ती खुलेपणानं बोलून दाखवलेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला एक राज्यमंत्रीपद आणि एक विधान परिषदेमध्ये आमदारकी असं जे प्रॉमिस जे आहे ते शिंदे ते फडणवीसांकडून देण्यात आलेलं होतं, परंतु त्यातलं कोणतंही पद देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे मी आता माझ्या पदाधिकाऱ्यांना काय सांगू, त्यांच्यासमोर कसा जाऊ, अशा प्रकारची खंत जी आहे ती रामदास आठवले यांच्याकडून बोलली गेलेली आहे आणि त्यामुळेच नाराजी जी आहे मंत्रीपद न मिळाल्याची ती समोर येताना पाहायला मिळते. खदखद जी आहे ती अनेक आमदारांची समोर येताना पाहायला मिळते. आता जर का आपण पाहिलं तर जसं अजित पवार असतील किंवा मग एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, यांनी मात्र काही मंत्र्यांना तुम्ही तुमची जी मंत्रिपदं आहेत ती अडीच वर्षांसाठी असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. तशा प्रकारचं त्यांच्याकडून लिहूनही घेण्यात आलेलं आहे. शपथपत्र जे आहे ते त्यांच्याकडून लिहून घेण्यात आल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे ज्या मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे त्यांची काही मंत्र्यांची कारकीर्द जी आहे ती अडीच वर्षांची असणार आहे हे मात्र निश्चित आहे, कारण की तसे संकेत जे आहेत, तसं स्पष्ट वक्तव्य जे आहे ते अजित पवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे आणि शिंदेच्या शिवसेनेतर तर शिवसेनेने तर तसं पत्र लिहून घेतलेलं आहे. थोडक्यात जर का आपण भाजपाचं पाहिलं तर रवींद्र चव्हाण यांना संधी देण्यात आलेली नाहीये, Sudhir Mungantiwar यांना संधी देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता त्यावर चर्चा सुरू झालेली आहे. असंही म्हटलं जात आहे की जे चंद्रशेखर बावनकुळे आहेत यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, तर त्यांच्या जागी प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर दिली जाईल आणि सुधर Sudhir Mungantiwar जे आहेत त्यांना सुद्धा एक मोठी संधी जी आहे ती भाजपाकडून दिली जाईल असं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता नाराजी दूर करण्यासाठी महायुती सरकार कोणता फॉर्म्युला आखतं, कोणते नवीन योजना ज्या आहेत त्या समोर आणतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता मंत्रिपदाची शपथ जरी सर्व मंत्र्यांनी घेतलेली असली तरी सुद्धा खाते वाटप जे आहे ते अद्याप झालेलं नाहीये. आज रात्रभरामध्ये बैठक होऊन हे खाते वाटप होण्याची शक्यता आहे, कारण अधिवेशन जे आहे ते उद्या होणार आहे आणि त्यामुळे खाते वाटपामध्ये कोणाला कोणतं मंत्रिपद दिलं जातं, कोणतं खातं जे आहे ते कोणत्या मंत्र्याकडे दिलं जातं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच प्रकारचे राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आमच्या my mahanagar live या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.